अध्या आठवा मतिमंद विप्रपुत्रावर कृपा श्री गणेश म्हणाला नामधार का मी तुला श्री गुरु श्रीपाद श्री पुढील चरित्र सांगतो श्रीपाद यती गोकर्ण तीन वर्षे गुप्तपणे राहिले मग चार महिने श्रीशैल पर्वतावर राहिले त्यानंतर ते कृष्णा व गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरवपूर गावी गेले तेथे त्यांची खूप प्रसिद्ध झाली त्या गावात एक वेदज्ञ ब्राह्मण राहत असे अंबिका ही त्याची पत्नी त्यांचे मुले जगत नसत पुढे नवससायासांनी त्यांना एक पुत्र झाला पण तो मंदबुद्धीचा होता मुंज झाल्यावर पित्याने त्याला विद्याभ्यास शिकविण्याचा खूप प्रयत्न केला पण अभ्यासात प्रगती होईना पतीची चिंता पाहून अंबिकेला दुःख वाटे पुढे तो ब्राह्मण मरण पावला विधवा झालेली अंबिका उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागी एका पंडिताच्या पत्नीला त्या शोचने अवस्थेत पाहून लोकांना वाईट वाटायचे तिचा निर्बुद्ध मुलगा काहीच कामपंदा करीत नाही म्हणून ते त्याची उघड निंदा करायचे ते म्हणायचे कलंक लावलास तुझ्या चिंतेने पिता गेला तुझ्यामुळे मातेवर भिक्षेची वेळ आली तुझ्यामुळे पितरांची अधोगती होईल असे पशुवत जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस रोजच्या रोज होणारी ती लोकनिंदा त्या मुलाला सहन होईना तो झाला त्याने आपल्या मातेला प्राणत्यागाचा विचार बोलून दाखविला तिलाही जगणे असह्य झाले होते मग दोघांनी आत्महत्या करण्याचे ठरविले ती दोघे नदीवर गेली तेथे श्रीपाद यती स्नान करीत होते मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून ती दोघे त्यांच्यापाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली स्वामी आम्ही जलसमाधी घेण्यासाठी येथे आलो आहोत आम्हाला सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या श्रीपादांनी अंबिकेला देहत्यागाचे कारण विचारले तिने त्यांना सांगितले स्वामी माझा पुत्र ज्ञानी विद्वान दीर्घायुषी वंदनीय व कीर्तिवान असावा अशी माझी खूप इच्छा होती ती पूर्ण व्हावी एवढी कृपा करा अंबिकेची व्यथा ऐकून श्रीगुरु कळवळले ते तिला म्हणाले बाई प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी शंकराची भावभक्तीने पूजा कर या व्रतरूपी शिवाराधने तुझे कल्याण होईल त्यांनी तिला व्रत कथा सांगितली उज्जयनीचा राजा चौद्रसेर याचा जिवलग मित्र मणिभद्र हा परम शिवभक्त होता शंकराने त्याला प्रसाद म्हणून एक तेजस्व मणी दिला होता त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचेच नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे राजा व मणिभद्र दोघेही तो मणी गळ्यात धारण करीत असत तो मणी मिळविण्यासाठी अनेक राजे प्रयत्नशील होते त्यांनी उज्जैनीवर एकत्रित आक्रमण करून नगराला वेढा दिला चंद्रसेनाने नगराच्या रक्षणार्थ सैन्याची विवर्चना केली त्या दिवशी शनिवार होता त्रयोदशी तिथी होती प्रदोष व्रत करणाऱ्या राजाने सायंकाळी शिवालयात जाऊन महाबळेश्वराची यथासांग पूजा केली त्यावेळी देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी व त्यांच्या मुलांनी त्या पूजेचा आनंद घेतला गवळीवाड्यात गेल्यावर त्या मुलांनी खेळ म्हणून दगडधोंडे मांडून शिवालय रचले त्यात शिवलिंग म्हणून एक दगड ठेवला पत्रीवा फुलांनी त्याची पूजा केली रात्रीच्या वेळी सर्व मुले आपापल्या घरी गेली एक मुलगा त्या पूजेत इतका रममाण झाला होता की आईने जेवणासाठी अनेकदा हाका मारूनही तो घरी गेला नाही त्याच्या आईने तेथे येऊन मुलाला एक धपाटा घातला आणि दगडधुंड्याचे शिवालय विस्कटून ती तणतणत निघून गेली ते पाहून त्या, त्या गोपबाळाला खूप दुःख झाले तो रडू लागला आता प्राणत्यागच करायचा असा निश्चय करून तो घरी गेलाच नाही तेथेच लिंग म्हणून मांडलेल्या दगडाकडे पाहत शिवनाम घेऊ लागला त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने तेथे एक शिवालय उत्पन्न केले त्यात दिव्य शिवलिंग होते शंकराने गोपबाळाला दर्शन दिले त्याने शिवाला माझ्या मातेवर रागावू नकोस अशी विनंती केली शंकर म्हणाला बाळा तुझ्या मातेने प्रदोष समयी माझी पूजा पाहिली आहे पुढे तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील तुझेही सर्व मनोरथ पूर्ण होतील वरदान देऊन शंकर लिंगस्थानी बुक झाला महादेवाने निर्माण केलेल्या त्या शिवमंदिराची दिव्य प्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असेच वाटले त्यांनी खूप गर्दी केली चंद्रसेनही तेथे आला त्याने गोपबाळाच्या भक्तीचे खूप कौतुक केले हे व्रीत समजतात शत्रुराजांची मते पालटली त्यांनी चंद्रसेनाशी सख्य केले ते अद्वितीय शिवालय पाहून त्या सर्व राजांना अपार धन्यता वाटली गोपबाळाने आपल्या मातेला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगताच ती आनंदाने रडू लागली श्री गुरु श्रीपादांनी अंबिकेला शनिवारी प्रदोष काळी शिवपूजन केल्याने काय सद्भाग्य प्राप्त होते ते पटवून दिले तिच्या पुत्राच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवला त्यामुळे तो महाविद्वान झाला त्याचे पांडित्य पाहून ब्रह्मवृंदांनी आर्य व्यक्त केले त्याची सर्वत्र मोठी कीर्ती झाली श्रीपादांनी अंबिकेची इच्छा या जन्मात पूर्ण केली त्यानंतर अंबिका श्रीपादांना शिवस्वरूप मानून नित्य प्रदोषकाळी त्यांचीच पूजा करू लागली तिच्या पुत्राचा विवाह झाला त्याला पुत्र पौत्रादी सर्व सौख्य लाभले गुरु कृपेने त्याचे कल्याण झाले अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा